वाईज अँड अदरवाईज. मूळ लेखिका सुधा मूर्ती. भाग 10. काही वर्षांपूर्वी इन्फोसिस फाउंडेशन जेव्हा अजून बाल्यावस्थेत होतं तेव्हा आम्ही नक्की काय कार्य करतो याची लोकांना नीटशी कल्पना नव्हती. आमची संस्था तळागाळातील लोकांसाठी काम करत असे. त्यासाठी आम्ही खेड्यात जाऊन तेथील शाळा मास्तरांची भेट घेऊन त्यांच्या मदतीने काम करत होतो. एव्हाना इन्फोसिस कंपनीचा व्याप बराच वाढला होता. औद्योगिक क्षेत्रात तिचं चांगलं नाव झालं होतं. पण तरीही फाउंडेशन मात्र अजून छोट्याशा दोन खोल्यांमध्येच होतं. आजही तीच स्थिती आहे. इन्फोसिस टॉवर्सच्या तिसऱ्या मजल्यावर आमचं ऑफिस दडलेलं आहे. फाउंडेशनच्या नावाची पाटी कुठेही नाही. कंपनीचे सिक्युरिटी विभागाचे लोक याबद्दल आम्हाला, फाउंडेशनच्या कर्मचारी वर्गाला नेहमी बजावतात. इन्फोसिसशी संबंधित असणाऱ्या प्रत्येक संस्थेची निदान स्वतःची मोठी चांगली चमकत्या पितळी अक्षरातील पाटी तरी असायला हवी ना? इन्फोसिस फाउंडेशनची स्थापना झाली तीच मुळी खेड्यातील लोकांच्या, विशेषतः लहान मुलांच्या अडचणी सोडवण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी, त्यांचा उज्ज्वल भविष्यकाल घडवण्यासाठी, त्यांना शहरातील मुलांच्या बरोबरीने सुविधा पुरवण्यासाठी. आपल्या देशात ग्रामीण भाग आणि शहरी भाग यांच्यातील दरी किती प्रचंड आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे. शहरातील मुलांना ज्या सुखसोयी सहजगत्या मिळू शकतात, ज्या गोष्टी करता येतात त्या ग्रामीण भागात उपलब्ध नसतात. आधुनिक जगात सहजगत्या उपलब्ध असणारी छोटी छोटी करमणुकीची साधनं, टीव्हीवर कार्टून शो बघण्याचा आनंद, एखादं आवडतं हिंदी गाणं ऐकण्याची गंमत किंवा एखादं आवडतं पुस्तक आरामात बसून वाचण्यातील आनंद म्हणजे खेड्यातील मुलांच्या दृष्टीने ऐशारामाची परिसीमा. अशा प्रकारे साधनं उपलब्ध नसल्यामुळे खेड्यातील मुलं मुली आपला वेळ नाहक दवडताना दिसतात. खेड्यातील जीवनाचे हे अंग मी फार जवळून पाहिलेलं असल्यामुळेच मी ठरवलं की इन्फोसिस फाउंडेशन पुढील एक उद्दिष्ट म्हणजे प्रत्येक खेड्यात एक तरी लायब्ररी असावी यासाठी उपक्रम राबवणं. ग्रंथालयांचं लहान मुलांच्या आयुष्यात फार महत्त्व आहे. ते उद्याचे नागरिक असतात. मी स्वतः एका लहान गावातच लहानाची मोठी झाले. त्यामुळे एका विद्यार्थ्याच्या आयुष्यात पुस्तकांचं महत्त्व किती असतं याची मला पुरेपूर कल्पना आहे. माझ्या लहानपणी मला पुस्तकांची कमतरता जाणवायची आणि तेव्हाच मला वाटायचं की प्रत्येकाला मोफत वाचनालयामध्ये जाऊन पाहिजे तेवढी पुस्तकं वाचण्याची सोय असली पाहिजे. त्यामुळे जेव्हा माझी इन्फोसिस फाउंडेशनची विश्वस्त म्हणून नेमणूक करण्यात आली तेव्हाच मी खेड्यात मोफत वाचनालय सुरू करण्याचं हे जुनं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याचं ठरवलं.
वाचनाचे फायदे खूप आहेत. तो केवळ एक उत्तम छंदच आहे असं नाही, तर चांगली तत्वे, जीवनमूल्ये स्वतःच्या मनावर बिंबवण्याचा तो एक उत्तम मार्ग आहे. हीच गोष्ट लक्षात घेऊन सर्व ट्रस्टींनी मिळून ठरवलं, या वाचनालयांमध्ये मुलांची शाळेची पाठ्यपुस्तकं वगैरे ठेवायची नाहीत. त्यापेक्षा त्या त्या ठिकाणच्या प्रादेशिक भाषेतील साहित्य उपलब्ध करून द्यायचं. त्यानंतर या लायब्ररींसाठी सचित्र, माहितीपूर्ण आणि आकर्षक पुस्तकं आम्ही निवडली. त्या माध्यमातून कर्नाटकात आमच्या फाउंडेशनने वाचनाची आवड निर्माण करण्यात थोडंफार यश मिळवलं आहे. ह्या उपक्रमाचं बीज रोवल्यापासून त्याची चांगली भरभराट होऊन आता त्याचा चांगला मोठा वृक्ष झाला आहे. संपूर्ण राज्यात मिळून 4000च्या वर वाचनालये सुरू करण्यात आली आहेत. खेडोपाड्यातील मुलांसमोर या वाचनालयांनी पुस्तक रूपानं एक अनोखं विश्व उघडलं आहे व त्या मुलांच्या चेहऱ्यावर हास्य उमटवलं आहे. एक दिवस दुपारच्या उकाड्यात मी माझ्या ऑफिसच्या खोलीत बसले होते. फाउंडेशनला अजून कोणकोणते अभिनव उपक्रम हाती घेता येतील हाच विषय डोक्यात होता. एवढ्यात ऑफिसच्या काचेच्या दारापलीकडे एक माणूस उभा असलेला माझ्या दृष्टीस पडला. फरशीवर सर्वत्र खोक्यांचा व रंगीबेरंगी कागदी वेष्टनांचा पसारा पडला होता. त्या सगळ्या पसाऱ्यातून तो दारापलीकडे उभा असलेला माणूस नीट स्पष्ट दिसतही नव्हता. माझ्या हातातलं काम मी लक्षपूर्वक करत होते. काम तसंच महत्त्वाचं होतं. त्यापुढे आजचा दिवस दुपारचं जेवण आणि त्यानंतरची छोटीशी डुलकी काढण्याचा नेहमीचा बेत रद्द करून एकदा काम हातावेगळं करूनच थांबायचं माझा विचार होता. एवढ्यात दारावर टकटक केल्याचा आवाज आला. मी दचकले. एक अनोळखी माणूस दार उघडून आत आला. आत येऊ का असं तोंड देखील विचारण्याची तसदीसुद्धा त्याने घेतली नाही.